हरित कुंभ संकल्पने अंतर्गत सामुहिक वृक्षारोपण कार्यक्रम. माझा कुंभ माझी जिम्मेदारी, माझा वृक्ष माझी जिम्मेदारी. महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमांतर्गत सध्या वृक्ष लागवडीचे उपक्रम चालू आहे. सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाणे मनमाड, वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे येवला यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत नाशिकच्या येवला तालुक्यातील मौजे कातरणी येथील बुदल्या डोंगरावर पर्यावरण पूरक व औषधी वनस्पतींचे वृक्ष रोपे लागवड करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कातरणी येथील विद्यार्थी व शिक्षकांनी यात सहभाग नोंदविला. वागदर्डी येथील वनविभागाचे रोपवाटिकेतून नीम, पिंपळ, कांचन, खैर, करंज, चिंच, अर्जुना इत्यादी प्रजातीच्या रोपांचा पुरवठा करण्यात आले. याप्रसंगी वनपरिमंडळ अधिकारी जे.पी. सिरसाठ मनमाड, वनरक्षक सोनाली वाघ, वनसेवक इरफान सय्यद, वाहनचालक सुनील बुरुक, वन अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कातरणीचे मुख्याध्यापक तुकाराम शेंडगे, शिक्षक दिनकर कारभारी सिरसाठ, राजाबाबू गागरे, किरण गांगुर्डे, शिक्षिका नसीम पठाण, ज्योत्स्ना कदम, शिक्षक बाळकृष्ण सोनवणे, योगेश गुंजाळ वनकामगार यावेळी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, कातरणी.
तुम्ही आत्ताचे तरुण पिढी आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, तुम्ही उद्याचा भवितव्य आहे. तर आपण कोरोनामध्ये बघितलं जसं की लोक कसे तडफडून मरत होते ना, त्यांना श्वास भेटत नव्हता. मग आपल्याला श्वासासाठी ऑक्सिजन कुठून भेटतो? ऑक्सिजन म्हणजे आपल्यासाठी तो आपला जीवच आहे ना, म्हणजे इनडायरेक्टली झाडं म्हणजे आपला जीव आहे, बरोबर? मग तुम्ही या पावसाळ्यामध्ये सर्वांनी निश्चय करायचा, आपण आपल्या घराजवळ एक झाड लावायचं.